करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात Newsmarathi24, आरसा समाजाचा. ज्यांनी 1200 कोटींचा निधी या चंदगड विभागामध्ये आणला असे आमदार राजेश पाटील साहेब आपल्यासमोर आहेत. त्यांच्याशी आपण बोलूया या निवडणुकीबद्दल.
नमस्कार. 2024च्या लोकसभेच्या निमित्तानं लोकशाहीचा उत्सव म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आणि ह्या देशाची सत्ता कुणाच्या हातात दिलं तर हा देश समृद्ध होईल आणि जगाच्या पटलावर आपल्या देशाची जी काय घोडदौड सुरू आहे ती कशा तऱ्हेनं आपल्याला पुढे नेता येईल ह्या दृष्टिकोनातून ह्या निवडणुकीकडे पाहिलं जातं. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटते सर्व ह्या kolhapur जिल्ह्यातील जनतेनं सुद्धा त्या दृष्टिकोनातून ह्या निवडणुकीकडे पाहणं हे गरजेचं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आज kolhapur लोकसभा मतदारसंघातील खासदार प्राध्यापक संजय मंडलिकांना महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ह्या विभागाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार असल्याने आमच्या सर्व पक्षानं त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. या विकास निधीमध्ये या विभागाचे खासदार यांचा सिंहाचा वाटा या आमच्या मतदारसंघाच्या विकासाच्या कार्यामध्ये सुद्धा त्यांचा हातभार लागलेला आहे आणि त्यानिमित्तानं ह्या तालुक्यातली जनतासुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि गेल्या वेळेसारखं जे ह्या मतदारसंघातून त्यांना 50,000 मताधिक्य ह्या मतदारसंघातून दिलं होतं तर त्याच्यापेक्षा जास्त यावेळेला मित्रपक्ष भाजप, त्याचबरोबर शिवसेनेची एकनाथराव शिंदेंची शिवसेना आणि आपल्या ह्या जिल्ह्यातील असणारी मनसे व RPI Athawale गट या सर्व मित्रपक्षांच्या माध्यमातून आम्हाला खात्री आहे की ह्या वेळेलासुद्धा चंदगड विधानसभा मतदारसंघातून त्यांना साधारण 1 लाखाच्या वर मताधिक्य ह्या भागातील जनता त्यांना नक्कीच देईल. आज आपल्याला जर सांगायचं झालं तर 2019ला प्राध्यापक संजय मंडलिक ह्या विभागाचे खासदार झाले. दुर्दैवानं त्यावेळेला अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती उद्भवली. त्याचबरोबर पडझड झाली, घरांची पडझड असेल, शेतीचं नुकसान झालं, अतोनात नुकसान झालं. 2021ला तीच परिस्थिती उद्भवली आणि दोन्ही वेळेला या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय बंटी पाटील साहेब असतील, खासदार संजय मंडलिक असतील, या विभागाचा आमदार म्हणून मी असेन, आमचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब असतील, या सर्व मंडळींनी त्यावेळेला या सर्व भागाचा दौरा केला. तिथं झालेलं नुकसानाची पाहणी करून संबंधित प्रशासनाला सूचना केल्या, त्यांना आदेश दिले आणि त्या नुकसानीतून त्या शेतकऱ्यांना कसं सावरता येईल, ज्यांची पडझड झाली त्या लोकांना त्यांना त्यांची पुरं घरं बांधण्यासाठी त्यांना कशा तऱ्हेनं शासनाकडून मदत करता येईल, या सर्व गोष्टी त्यांनी पाहिलेल्या आहेत. करोनाच्या कार्यकाळामध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून या विभागामध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना घेऊन गडहिंग्लज असेल, चंदगड असेल, आजरा असेल, या सर्व ठिकाणी आढावा बैठकी घेतल्या. स्वतः त्यांनी गडहिंग्लजच्या 100 बेड हॉस्पिटलला तिथं ICU unit, ventilators हे प्रदान केले. त्या माध्यमातून चंदगडला ऑक्सिजन प्लांट असेल, उभारणी असेल, आजऱ्यातला ऑक्सिजन प्लांट असेल, या सर्व गोष्टीमध्ये त्यांचं योगदान आहे.
विरोधकांचं सर आता असं मत आहे की जे आता मागे खासदार होते त्यांनी या भागामध्ये कधी दिसले नाहीत किंवा आले नाहीत, मग विकास कसा झाला, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे नितांत खोटा आरोप आहे. या विभागाच्या खासदारांनी आज तागायत ज्या ज्या वेळेला ह्या भागाला गरज होती त्या त्या वेळेला स्वतः खंबीरपणे ह्या जनतेच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे आणि त्याची प्राचिती 2019च्या त्या पूर परिस्थितीमध्ये आम्हाला आली. 2021च्या अशाच परिस्थितीमध्ये अतिवृष्टी झाली, शेतीचं नुकसान झालं, अनेक घरांची पडझड झाली, त्यावेळेला त्यांनी इथं आमच्या जनतेच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. आणि करोनाच्या काळात सुद्धा या विभागाच्या आरोग्याची व्यवस्था ही सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी 100 बेडच्या हॉस्पिटलला तिथं ICU unit असेल, त्याचबरोबर व्हेंटिलेटर्स असतील, आढावा बैठकी चंदगड, आजरा, गडहिंग्लजला ऑक्सिजन प्लांट उभं करणं, या सर्व गोष्टीमध्ये त्यांचं योगदान फार मोलाचं ठरलेलं आहे. आणि मला खात्री आहे की हा जो आरोप आहे त्यांच्यावरचा की खासदार कधी आले नाहीत, कधी दिसले नाहीत, या मतदारसंघातल्या जनतेची हे नाही आहेत, हे विरोधकांचं कट कारस्थान आहे. स्वतः त्यांच्या हातून काही कार्य झालेलं नाही आहे आणि आज स्वतः जनतेसमोर आपण काही घेऊन जाऊ शकत नाही, तर विरोधकांच्या वरती चिखलफेक करणं किंवा त्यांची चारित्र्य हनन करणं किंवा त्यांच्या बाबतीत अशा तऱ्हेच्या वावड्या उठवणं हाच त्यांचा आजचा प्रचाराचा मुद्दा राहिलेला आहे. आपण काय करणार किंवा आपण काय केलं गेल्या 5 वर्षामध्ये हे मात्र त्यांनी कधीच सांगण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे.
प्रचारादरम्यान असं म्हटलं जातं की गादीला मान द्या आणि महाराजांना मत द्या, याबद्दल तुमचं काय मत आहे?
जरूर आदरणीय या जिल्ह्याचे छत्रपती शाहू महाराजांच्या त्या पदाला मान आहे, त्या गादीचा सन्मान आम्ही सर्वजण करतो, त्याच्या बाबतीत दुमतच नाही. पण समाजकारणात आणि राजकारणामध्ये जी महत्त्वाची जी पदं असतात ही शोभेची पदं नाही आहेत. आज एखाद्या गावचं सरपंच पद असेल, एखाद्या पंचायत समितीचं सभापती पद असेल, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल, एक आमदार असेल किंवा खासदार असेल, त्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वावर समाजाची सेवा करून त्यांनी त्या पदापर्यंत जाऊन पोचलेले असतात. त्यांचे कष्ट, त्यांचे श्रम ह्यामध्ये दिसून येतात. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जरूर ह्या kolhapur च्या गादीला आणि या छत्रपतींच्या घराण्याला मान आणि सन्मान दिला होता. 6 वर्षापूर्वी राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून आदरणीय संभाजीराजे छत्रपतींना राज्यसभेवरती 6 वर्षासाठी त्यांना पाठवलं होतं. त्या कार्यकाळामध्ये काय तऱ्हेची कामगिरी त्यांनी केली ते ह्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी येऊन इथं मांडायला हवी होती. पण आज दुर्दैवानं म्हणावं लागेल की ह्या 6 वर्षाच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये आमच्या चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यामध्ये फुटकी कवडी पण इथं ह्या मतदारसंघाच्या विकासाला आली नाही. किल्ले संवर्धन तर बाजूलाच ठेवा, पण साधं त्यांनी ह्या भागाच्या विकासाकडे कधी बघितलं नाही, कोणतंही काम त्यांच्या माध्यमातून झालं नाही. मग ही पदं शोभेसाठी आहेत का, हा प्रश्न ह्या मतदारसंघातली जनता आज विचारते आणि त्याचं उत्तर मला वाटते त्यांचे जे समर्थन करणारे जे नेते आहेत त्यांनी देणं हे त्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असं मला वाटतं. कारण का हा दुर्गम आणि डोंगराळ भाग, महाराष्ट्र राज्यातलं हे शेवटचं टोक चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुके, या तालुक्यासाठी आपलं काय कर्तव्य म्हणून एक खासदार म्हणून त्यांची काय नव्हती का? आणि आज ज्या तऱ्हेनं गादीला मान, शाहू महाराजांचा सन्मान, त्यांना लोकसभेमध्ये पाठवून त्यांचा मान आपण उंचवूया किंवा त्यांचा सन्मान आपण करूया, त्याच नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांचा सन्मान केला होता. हे ह्या जिल्ह्यातल्या जनतेनं विसरता कामा नये, ह्या मताचा मी आहे.
मतदारांना आदरणीय संभाजीराजे एका पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की चंदगड हा उपेक्षित भाग आहे आणि याची ब्लू प्रिंट करणं गरजेचं आहे आणि ते मी करतोय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आदरणीय संभाजीराजेंना मी सांगू इच्छितो की चंदगडचा विकास हा चंदगडच्या लाल मातीत तयार झालेल्या कार्यकर्त्यांनीच केलेला आहे. आज ह्या विभागातील शेतकरी साधारण 16 लाख टन ऊस उत्पादन करतायत. 3 साखर कारखाने ह्या मतदारसंघामध्ये आज चालू अवस्थेत आहेत. त्याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यामध्ये 11 लाख टन ऊस आहे आणि तिथं तो कारखानासुद्धा तिथं सुरू आहे. त्यामुळं त्यात आजरा असेल, तिथं पण एक साखर कारखाना आहे, तिथंसुद्धा आज तिथला जो विकास झालेला आहे त्या माध्यमातून मला वाटते पुढच्या 2 वर्षामध्ये आजऱ्यालासुद्धा 6 लाख टन ऊस तिथं उत्पादित होईल. आणि हे जर सगळं आपण चित्र पाहिलं तर आज हा भाग उपेक्षित आहे म्हणणं हे फार चुकीचं आहे. कारण का इथं जो काय साखर कारखानदारी 1975 साली ह्या मतदारसंघामध्ये आली, डिस्ट्रीली आली, पार्टिकल बोर्ड आलं, अनेक लोकांना इथं रोजगार उपलब्ध झाला. दूध संस्थेच्या माध्यमातून असेल, विकास सेवा संस्थेच्या माध्यमातून असेल, आज आपला kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ, ह्या दूध उत्पादक संघाला 65% म्हशीचं दूध हे फक्त आणि फक्त चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातून जातं आणि गोकुळचा ब्रँड हा म्हशीचं दूध आहे. आणि हे सगळं चांगल्या प्रतीचं SNFचं आणि फॅटचं दूध हे चंदगड, आजरा आणि गडहिंग्लजमधनं जातं. त्यामुळं आज जे जिल्ह्याची आर्थिक वाहिनी या गोकुळकडे पाहिलं जातं त्यातलं महत्त्वाचा भाग हा चंदगड, आजरा, गडहिंग्लज ह्या तालुक्यांनी निभावलेला आहे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आज अनेक मल्टीनॅशनल कंपनीज आमच्या शिनोळीसारख्या ह्या इंडस्ट्रियल एरियामध्ये आज स्थापन झालेल्या आहेत. हलकर्णी MIDC असेल, आजऱ्यातली MIDC तर ती सर्व आज उद्योगधंद्याने तिथं पूर्ण भरलेली आहे, बहारलेली आहे. आता तिथं वाढीव MIDCची अपेक्षा आहे. त्यामुळं हा भाग उपेक्षित जरूर शेवटचं टोक असल्यामुळं इथं अनेक योजना किंवा अनेक गोष्टी उशिरा पोचल्या असतील, पण हा भाग समृद्ध आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे आणि इथं अनेक तऱ्हेनं हा विकास आमच्या माध्यमातून साध्य झालेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की ह्या भागाला जे काय नेतृत्व लाभलं आणि त्यांच्या माध्यमातून गेले 40 वर्ष जो हा विकास घडलेला आहे, मग स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक असतील, माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील असतील, त्यानंतर आपल्या माजी आमदार संध्यादेवी कुपेकर आईसाहेब असतील, किंबहुना आज या 4.5 वर्षामध्ये या विभागाचं लोकप्रतिनिधी म्हणून मी असेन, आम्ही सर्वांनी ह्या भागाला सक्षम करण्यामध्ये, समृद्ध करण्यामध्ये आणि ज्या काय या सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यामध्ये ह्याच लाल मातीतली मंडळींनी योगदान दिलेलं आहे. कोणी करवीरमधनं आलं नाही, कधी कधी कोण बावड्यातनं आलं नाही आणि हा तालुका हा समृद्ध त्यांच्या माध्यमातून झालेला नाही, हे आम्ही जरूर ह्या तालुक्यातली जनता जाणते. आणि त्याची जाणीव असल्यामुळं माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला 2019ला ह्या लाल मातीतल्या जनतेनं मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून पाठवून दिलेलं होतं.